स्टॉक मार्केटमधून नियमित profit हवा, संयमाची परीक्षा घ्यायची असेल तर आपल्या स्टॉक मार्केटचे चक्र माहीत असायला हवं. आता कमी किमतीत स्टॉकची खरेदी, जास्त किमतीला विक्री हे साधं सरळ सोपं गणित आहे स्टॉक मार्केटमधून profit कमवण्याचं. परंतु यात ज्ञानबाची मेख अशी की ज्या स्टेजला आपण खरेदी करायला हवी त्या स्टेजला खरेदी करायला पाहिजे, ज्या स्टेजला विक्री करायची त्या स्टेजला विक्री केली पाहिजे. जिकडे आपण शेअर होल्ड करून ठेवायचा आहे, थांबायचं आहे, तिथे थांबलं पाहिजे, तरच हा profit दिसू लागतो. आता इथे आपल्याला स्टॉकच्या चक्राची मदत होते, कारण स्टॉकचं चक्र जे आहे ते चार वेगवेगळ्या टप्प्यातून जात असतं, फिरत असतं. त्यामुळे आपण जो एखादा स्टॉक जर पाहिला तर आता हा कुठल्या स्टेजला आहे, खरेदीच्या स्टेजला आहे की विक्रीच्या स्टेजला आहे की आपल्याला थांबायचं आहे, याचा आपण निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आप स्टॉकमध्ये आपलं स्टॉक मार्केटमधून नियमित profit हवा असेल तर स्टॉकचं चक्र माहीत असायला हवं. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे स्टॉकच्या सायकलचे चार टप्पे ओळखा आणि नियमित profit कमवा. खरं तर मित्रांनो, शेअर मार्केटमधून नियमित profit कमवणं तसं सोपं नाही हे खरं आहे, परंतु ते अवघडही नाही हेही खरं आहे. कारण अनेक ट्रेडर्स हे नियमित profit कमवत असतात. ते वेगळं काय करतात, चला तर पाहूया. स्टॉक मार्केटमधून जर नियमित profit कमवायचं असेल तर स्टॉक मार्केटचं चक्र माहीत असायला हवं, त्यातले चार टप्पे माहीत असायला हवे. ज्या टप्प्यात खरेदी करायची, ज्या टप्प्यात विक्री करायची, ज्या टप्प्यात थांबायचं तिथे थांबलो पाहिजे, तरच आपल्याला हा नियमित profit आपण कमवू शकू. मित्रांनो, जसं निसर्गाचं चक्र आहे, आपल्याला ठाऊक आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आपल्या त्या त्या ऋतुचक्राप्रमाणे आपण वागत असतो, आपला पोशाख असतो, बरोबर. तसं स्टॉकचं देखील चक्र आहे. कुठल्या स्टॉकच्या स्टेजला खरेदी करायची, कुठल्या स्टेजला आपण विक्री करायची हे आपल्याला माहीत असायला हवं. आपण होतं काय की आपण नेमकं उलटं करतो, खरेदीच्या वेळेला विक्री करून टाकतो. म्हणजे हे असं झालं की आपण ऐन उन्हाळ्यात थंडीचे कपडे घालून बाहेर पडतो, बरोबर ना, असं होतं. परंतु आता हे आजपासून बंद. आज आपण माहीत करून घेणार आहोत stock cycle म्हणजे काय, त्याचं काम कसं चालतं, त्याचे चार टप्पे कुठले आहेत आणि ते कसे ओळखायचे. माझ्यासोबत राहा, स्टॉक सायकलची आपण ओळख करून घेऊया.
Stock cycle म्हणजे काय? A stock cycle is the typical evolution of a stock price from an early uptrend to price high through the downtrend and price low. म्हणजे याचा अर्थ काय की stock cycle म्हणजे स्टॉकच्या किमतीमधील चढ उतार ह्या चार टप्प्यांमधून जाऊन एक चक्र पूर्ण होतं. म्हणजे stock price, uptrend, high, downtrend, परत प्राईस लो, परत पुन्हा uptrend, high price, downtrend, low price.
हे चक्र तयार होते. अशा टप्प्यांमधून स्टॉकची किंमत फिरत राहते. Richard wyckoff हे प्रमुख ट्रेडर आणि टेक्निकल ॲनालिसिसचे पहिले संशोधक यांनी खरेदी विक्रीची ही स्टॉकची सायकल विकसित केली आणि ही वेगवेगळ्या चार टप्प्यांमधून फिरत राहते. हे चार टप्पे म्हणजे पहिला Accumulation म्हणजे संचय, दुसरा Markup, तिसरा Distribution म्हणजे वितरण आणि चौथा Markdown. आता स्टॉक सायकलचा फायदा काय पाहूया. पहिला, ट्रेडर्सना बाय, होल्ड, सेल पॉईंट्स हे ओळखता येतात. दुसरा, नियमित profit मिळण्याची शक्यता वाढते आणि तिसरा, संयम म्हणजे पेशन्स विकसित व्हायला मदत होते. म्हणजे वर म्हटल्याप्रमाणे बाय, होल्ड, सेल हे पॉईंट्स ओळखता येत असतील तर होल्ड पॉईंट म्हणजे थांबायचं आहे, तिथे मी थांबून राहीन, बाय सेलचा व्यवहार करणार नाही. यामुळे तुमचा संयम राखण्यास मदत होते, घाईने कुठला निर्णय होत नाही. स्टॉक सायकलचे कार्य कसे चालते? खरं तर स्टॉकच्या किमती ह्या रँडमली दिसतात, परंतु मोठमोठ्या वित्तीय संस्थांच्या सहभागामुळे स्टॉकच्या किमतीचे चक्र तयार होते. स्टॉक सायकलचे चार टप्पे समजून घेतल्यास जास्तीत जास्त परतावा मिळू शकतो, कारण या चार टप्प्यांपैकी फक्त एक टप्पा आपल्याला गुंतवणूकदाराला नफ्याची संधी देतो. ही संधी ओळखता येते, हा टप्पा ओळखता येतो. तर स्टॉक सायकलच्या अभ्यासामुळे स्टॉकच्या ट्रेंडिंगची परिस्थिती आपल्याला ओळखता येते, जसे की मग तो uptrend असेल, downtrend असेल किंवा sideways ट्रेंड असेल. त्यामुळे किमतीच्या बदलाचा फायदा घेण्यासाठी आपल्याला स्ट्रॅटेजी आखता येते. आता हे चार टप्पे समजून घेऊ. पहिला टप्पा आहे Accumulation म्हणजे संचय म्हणजे जमा. हा टप्पा स्टॉकमध्ये किंवा सेक्टरमध्ये किंवा संपूर्ण मार्केटला लागू होतो. या टप्प्याचा कालावधी काही दिवस, काही महिने देखील असू शकतो. uptrend हा या टप्प्यापासून सुरू होतो. होतं कसं बघा, ज्या इन्व्हेस्ट करणाऱ्या मोठमोठ्या संस्था आहेत त्या एकदम खरेदी न करता थोड्या थोड्या गॅपने मोठ्या प्रमाणात स्टॉकची खरेदी चालू ठेवतात. त्यामुळे काय होतं, व्हॉल्यूम वाढतो, व्हॉल्यूम वाढला की किंमत वाढते. आता वाढलेली किंमत ही सपोर्ट लेवलला आली म्हणजे पुन्हा खाली आली की पुन्हा यांची खरेदी सुरू होते, कारण त्यांना कमी किमतीत स्टॉक हवा असतो. आता स्टॉकची किंमत ही सपोर्ट आणि रेझिस्टन्समध्ये फिरत राहते, ना ती वर जाते ना खाली येते. दुसरा टप्पा Markup. ह्या टप्प्यामध्ये किंमत रेझिस्टन्सला breakout करून वर जाते, म्हणजे हा इम्पॉर्टंट टप्पा आपला टप्पा आहे. काय होतं की ॲक्युम्युलेशनचा इथे breakout होतो, म्हणजे स्टॉकची किंमत सतत वाढत राहते, हायर हाय हायर लो तयार होतो. आता जे ॲक्युम्युलेशनमध्ये ज्यांनी शेअर्स घेतलेले असतील ते इथे विकू लागतात, म्हणजे गुंतवणूकदार इथे चांगला नफा कमवतात. या टप्प्यात जर खरेदी करायची असेल तर moving average and trend line he indicator वापरतात. उदाहरणार्थ समजा जर किंमत ट्वेंटी डेज मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ परत आली तर इथे तुम्ही खरेदी करू शकता. तिसरा टप्पा हा Distribution. या टप्प्यामध्ये मोठ्या इन्व्हेस्ट करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या profit घेऊन बाहेर पडू लागतात, त्यांचं काम झालं.
bulls अँड bears एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काय होतं की जी विक्री करणारे आणि खरेदी करणारे यांची ही एकमेकांची टक्कर होऊ लागते आणि त्यामुळे किंमत sideways ला हलत राहते. म्हणजे ना वर जाते ना खाली येते. जे जेवढे बायर्स असतात तेवढेच विक्री करणारे देखील असतात. त्यामुळे ती किंमत जी आहे ती sideways हलत राहते. शेअरची किंमत आणि technical indicator यांच्यामध्ये एक मंदीचा तांत्रिक Divergence किंवा फरक दिसू लागतो. याचा अर्थ असा की शेअरची किंमत ही हायवर पोहोचते, परंतु RSI हा इंडिकेटर आपल्याला कमी हाय दाखवतो. चौथा टप्पा Markdown. हा स्टॉक सायकलचा अंतिम टप्पा. इथे व्होलॅटिलिटी वाढते, म्हणजे गुंतवणूकदारांना हा टप्पा नकोसा वाटतो, कारण इन्व्हेस्टर त्यांची पोझिशन्स काढून घेतात. बरं, इन्व्हेस्टर्स त्यांची पोझिशन काढताना त्यांचे शेअर्स विकण्यासाठी संधी देखील शोधतात आणि त्यासाठी जाणून बुजून किंमत ते तात्पुरती वर नेतात आणि आपले शेअर्स विकतात. तर इतर ट्रेडर्स खाली येणाऱ्या किमतीचा फायदा घेण्यासाठी शॉर्ट पोझिशन्स ओपन करतात. ह्या टप्प्यामध्ये margin calls ही वाढतात. म्हणजे एकूणच एक सर्व गोंधळाचं वातावरण तयार होतं या टप्प्यामध्ये आणि स्टॉकची किंमत खाली खाली येऊ लागते आणि शेवटी कंप्लीट खाली येते आणि पुन्हा एकदा स्टॉक पहिल्या स्टेजला म्हणजे Accumulation स्टेजला येऊन स्थिरावतो व स्टॉकचं एक चक्र पूर्ण होतं. या स्टॉक्सच्या सायकलचा अभ्यास कसा करायचा? या स्टॉकचं सायकल शिकण्यासाठी साधारण गेल्या आठ दहा दिवसातील chart तपासा. त्यात तुम्हाला एखादा टप्पा नक्कीच आढळून येईल. practice ने हे चारही टप्पे तुम्ही ओळखू शकाल व त्याप्रमाणे आपली स्ट्रॅटेजी आखू शकाल.
हो, हे होते स्टॉक सायकलचे चार टप्पे: Accumulation, Markup, Distribution आणि Markdown. एक लक्षात ठेवा की ह्या चक्राची पुनरावृत्ती होते की नाही याचा अंदाज बांधण्याची आवश्यकता नाही, परंतु हे जेव्हा घडतं त्यावेळेला आपल्याकडे आपली स्ट्रॅटेजी असायला हवी. त्यामुळे योग्य स्ट्रॅटेजीचा उपयोग करून आपण profit कमवू शकू. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.